हाय, हॅलो, नमस्कार. मी पियुषा. प्रभातच्या do you know your बाप्पा या क्विजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर ही फॅमिली सांगलीहून आलेली आहे. गणपतीचं दर्शन घेण्यासाठी ती खास पुण्यात आलेली आहे. गणपती बाप्पाबद्दल काही प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, पुण्यात जे काही मानाचे गणपती आहेत पाच, त्यांची नावं सांगता येतील?
मानाचे गणपती.
एक एखादं नाव माहिती आहे?
एक कसबा कसबा गणपती माहिती आहे.
मानाच्या गणपती. हा, कसबा गणपती. आणखी?
अजून आता दगडूशेठ तर ते आहे पण नाही, ते आहे.
दगडूशेठ मानाचा गणपती आहे?
अजून एक कुठलं नवसाचा एक गणपती आहे. म्हणजे आता आम्ही दोन तीनच गणपती, मला जास्त नाही माहीत.
मानाचे गणपती तुम्हाला माहित नाही. ठीक आहे, आपण दुसरा प्रश्न घेऊयात. गणपतीला काय प्रिय आहे?
मोदक.
आणखी काय आवडतं आणखी गणपती? काही हरकत नाही, उत्तर त्यांनी बरोबर दिलेले आहे. पण तिसरा प्रश्न घेऊयात. गणपतीचं वाहन काय?
मूषकराज.
मोठ्याने बोला.
मूषकराज.
मूषकराज. मूषकराज.
ओके. मंगळवारी जी चतुर्थी येते तिला काय म्हणतात?
अंगारकी चतुर्थी.
अ, ताईंनी तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहे, त्यामुळे ताईंना आणि त्यांच्या फॅमिलीला दैनिक प्रभात आणि कात्रज डेअरी यांचे मोदक. बोला गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.